मसाज केल्यानंतर असं वाटतं एक नवीन सुरुवात ज्याला आपण म्हणू, पूर्ण शरीरामध्ये आपल्या जे इथे ऊर्जा भरते. माझी टाच दुखत होती, मी त्या टाचेचा मसाज करून घेतला तर मला चांगलं फील वाटतंय, एकदम बरं वाटतंय. नमस्कार मित्र हो, आम्ही आज बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये आलेलो. माझं नाव असलम गुलाब चौधरी, मुक्काम पोस्ट ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव. आमचा एक मित्र साजिद सय्यद, राहणार ढोकी, त्याने आम्हाला सांगितलेलं की मानव वेदना मुक्ती केंद्र बुधोडा येथे मसाज केला जातो. तर बॉडी मसाजसाठी आम्ही आमचे मित्र पाच जण इथं गाडी घेऊन आलेलो. तर इथं आम्ही बघितलं, अंध व्यक्ती जे डोळ्यानं पाहू शकत नाहीत असले जे आहे ते अंध व्यक्ती लोकांची मालिश करतात आणि तेही एकदम उत्तम प्र उत्तमरित्या. जे कोणी डोळ्यानं बघू शकतो तो पण माणूस असं करू शकत नाही, अशा पद्धतीनं हे लोक मालिश करतात. ज्यांना कोणाला काय त्रास असेल, हातपाय दुखत असतील, गुडघे दुखत असतील, माझी टाच दुखत होती, मी त्या टाचेचा मसाज करून घेतला तर मला चांगलं फील वाटतंय, एकदम बरं वाटतंय. इथली व्यवस्था पण चांगली आहे, इथले लोक पण चांगले आहेत आणि नाही का सेपरेट सेक्शन आहेत, लेडीजसाठी वेगळा आहे, जेंट्ससाठी वेगळा आहे आणि आंघोळीची सोय आहे, गरम पाणी आहे, स्टीम बाथ आहे, बेड आहेत, लाईटची फॅनची व्यवस्था आहे. पाचशे रुपये फक्त हे लोक घेतात मसाजसाठी. एक ते दीड तास मसाज करतात. मसाज केल्यानंतर असं वाटतं एक नवीन सुरुवात ज्याला आपण म्हणू, पूर्ण शरीरामध्ये आपल्या जे इथे ऊर्जा भरते. त्यामुळं मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल किंवा वेळ काढून बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर, लातूरपासून सात किलोमीटर अंतरावर आहे, अवश्य या आणि मसाज करून घ्या.